गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया.
मोरया मोरया
आपणास गणेशोत्सवाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा आणि गणपतीचरणी प्रार्थना आहे की आपल्याला आणि आपल्या कुटुंबाला चांगलं आरोग्य, धनसंपत्ती आणि चांगली गणपती बुद्धी देव, हीच गणपतीचरणी प्रार्थना. मंगलमूर्ती मोरया.
मोरया. तर आजचा व्हिडिओ बनवायला ना मला खूपच उशीर झाला, कारण की सकाळी आज गडबड खूपच असते. मोदक बनवायचे असतात, खीर बनवायची असते. ओ थोडीशी ती लाईट बंद करा ना, असं डोळ्यांना हे व्हायला. हां बस झाली. तर इकडे ना भक्ती आणि टीका लावायचं काम चाललंय बाबाला. टीका गेलाय ना, तर त्याच्यामुळे चांगलं आवरलं आणि मग म्हटलं तुमच्या भेटीला यावं. गणपतीची छान अशी पूजा झाली, नैवेद्य वगैरे झालेत आणि निवांत गणपती बाप्पा खाऊन वगैरे बसलेत. मग आता आमचा व्हिडिओ चालू. खूप सारे फोटोज वगैरे काढून घेतले आणि किती नखरे नखरे केलेले आहेत नवरोबा. म्हणजे ना माझ्या ना असं कोणतरी देखरेखीवरती राहिलं ना, म्हणजे व्हिडिओ बनवता वेळी किंवा काही ॲक्टिंग करता वेळी, तर मला काही काही समजत नाही बोलायचं काय ते. आणि हे ना आहेत ना, हे एकदम असे ना माझ्याकडे निरकून पारकून बघत असतात. त्याच्यामुळे मी जे काही आठवलेलं असतं ना ते विसरूनच जाते बोलायचं. कशी आहे आमची मस्तपैकी पूजा. लाईटिंगच्यामुळे ना थोडंसं असं म्हणजे वेगवेगळे शाडू ते एक एक बंद केले, पण आतली मात्र ठेवले. हे पूर्ण मंडपच तयार मंडपच असतं ना, तर तसंच आहे ते. मी ह्या वर्षी जास्त काय असं गणपती बाप्पांना केलेलं नाही आहे, जे आहे तेच फक्त असं मांडून पूजा वगैरे केले. आज खूपच गरम होते. आज सकाळपासून आमच्याकडे ना कडक ऊन म्हटलात तरी चालेल असं आहे. आणि मगाच्या व्हिडिओ तुम्ही बघितलात काय, मी ना गेले होते दुर्वा आणायला, कारण की इकडे ना एकच आजोबा होते की आजी होते माहीत नाही, दुर्वा विकायला बसल्या होत्या. आणि पहिल्यांदा गेलो, मग म्हटलं चे आपल्या बाजूला तर आहेत, कशाला विकत घ्यायच्या, म्हणून ना तसेच मिस्टर आले. पुन्हा ना इथं काही सापडल्या नाहीत, मग गवत घेऊन आले. तर पुन्हा मग गौरांगला पाठवून दिले की घेऊन यायचा म्हणून, तोपर्यंत त्यांच्याकडच्या संपल्या होत्या. मग काय शोधून शोधून दुर्वा आणावे लागल्या माहिती आहे काय आज आमच्या इथे. भक्तीचं चाललेलं आहे, मंडळाचा गणपती आणायला जायचं आहे, त्याच्यामुळे ती तयारी करते. गौरांग ऑलरेडी गेलेला आहे तिकडे. आणि माझं इकडे म्हटलं मग थोडंसं चला तुम्हाला दाखवूया माझ्या गणपतीबरोबर छानसा असा एक व्हिडिओ करूया आणि मग माझी दुसरी कामं आहेत ती करूया. हे बघा
मी हे घालूया?
आता काय काय घालतेस बाळ.
असू दे यार, माझ्या आत्तीने घातले मला.
तिच्या आत्तीनं आणले बरोबर आहे, पण माझ्या ऑलरेडी घातलेले मी गळ्यात.
अरे असू दे, खूप छान दिसते ती साडी.
अगं माणूस चांगलं पाहिजेत.
मला छान दिसते असं म्हणायचं होतं.
मी केस ना कुरळे कुरळे केलेत आज, कर्ली केलेत.
करली. बघा.
बघा काय काय केले. मग काय एवढा वेळ होणारच ना, नट्टापट्टा करायचं आणि मग सगळं करायचं म्हटल्यावर व्हिडिओ वगैरे.
हा.
कितने तोले का है?
पच्चीस.
पच्चीस तोले का? बाप रे बाप. गणपती आले आणि लेकीनं पच्चीस तोले का हार दिया, डायमंड का, वो भी डायमंड है.
मी बघा एकदम नॉर्मल ठॉर्मल.
नॉर्मल ठॉर्मल कस.
मम्मीपेक्षा विदाउट मेकअप नुसतं हे लावते थोडे. बघा कोण छान दिसतं.
अगं लेकच चांगली दिसणार, मम्मी काय?
मम्मी म्हातारी झाली ना.
मम्मी माझा. होय होय.
सो
आज ना बाई हो, आज मी ना दोन तीन कारभार केलेले आहे, त्याच्यामुळे सगळं माझ्या गोष्टींना वेळ वेळ होत गेला, कारण की हाताला सकाळी लावून घेतलं, नशीब एक खीर व्यवस्थित झाली होती.
मस्त.
आणि त्याच्यानंतर ना मोदक करतावेळी जे गूळ किसायचं असतो ना, ते किसतावेळी हाताला लागलं, त्याच्यामुळं खूपच वेळ आमचा त्याच्यामध्ये गेला. खूप दिवसापासून मला कुठलीही जखम झालेली नव्हती, लागलं वगैरे नव्हतं, आणि हे लागलं आणि रक्त एवढं यायला लागलं की नाही थांबायचं नावच घेईना. त्याच्यामुळे आम्हाला थोडंसं एक तासभर तरी एवढंसं कापलं आहे ना, तर त्याच्यामध्ये गेलेला आमचा सकाळचा, त्याच्यामुळं खूपच उशीर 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 सगळ्याच कामाला उशीर झाला. तर अशा प्रकारे आमचा आजचा हा व्हिडिओ छोटासाच हा, मी आता बंद करते. इकडे गणपतीची छान पूजा झालेली आहे, आरती झालेली आहे, भक्तीचं आवरलेलं आहे आणि सगळ्यांना आरती दे बा.
हे देत
आ?
या.
सगळ्यांना दिलेली आहे आमच्या घरची आरती.
यू, गणपती चालला.
आणि मी गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया,
मोरया मोरया, गणेश गणेश.
मोरया,
एक दोन तीन चार, गणपतीचा जय जयकार.
गणपतीचा जय जयकार. चलो बाय बाय.